नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुष्मांडा देवीची कथा, तिचे स्वरूप, महत्त्व, नवरात्रीमध्ये काय स्थान आहे, तर सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुष्मांडा देवीच्या कथेनुसार ती आपल्या स्मितहास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करणारी देवी आहे असं मानलं जातं. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चौथी माळ तिची पूजा केली जाते आणि ती नवदुर्गांमधील चौथी देवी आहे असे मानले जाते. तिचे नाव कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे ऊब, ऊर्जा आणि आंडा म्हणजे वैश्विक अंडी या शब्दावरून आले आहे, जे तिच्या वैश्विक उत्पत्तीला सूचित करते. देवी कुष्मांडाला आदिशक्तीचा चौथा अवतार मानला जातो. देवीचा वास सूर्याच्या मध्यभागी आहे, जेथून ती सर्वांना तेज आणि प्राण देते. देवीकडे आठ हात आहेत म्हणून तिला अष्टभुजा असेही म्हटले जाते. हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ असते. ती सदैव सिंहावर आरूढ असते. कुष्मांडा देवीची कथा. एकदा जेव्हा जगात काहीच नव्हते तेव्हा केवळ अंधार आणि पोकळी होती. तेव्हा देवी कुष्मांडा आपल्या तेजस्वी स्मितहास्याने प्रकट झाली. तिच्या या हास्याच्या ऊर्जेने विश्वाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून तिला कुष्मांडा या नावाने ओळखले जाते. कुष्मांडा या नावाचा अर्थ म्हणजे ज्याने ब्रह्मांडाला जन्म दिला असा आहे. स्वरूप आणि महत्त्व. अष्टभुजा. कुष्मांडा देवी अष्टभुजा असलेली आहे, म्हणजेच तिच्या आठ भुजा आहेत. अष्टभुजांमधील वस्तू. तिच्या हातामध्ये बाण, चक्रगदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ अशा वस्तू असतात. तिचं वाहन सिंह आहे. या पूजेचं महत्त्व म्हणजे कुष्मांडा देवीची पूजा केल्यामुळे भक्तांना ऊर्जा आणि शक्ती मिळते, तसेच सर्व रोग दोष दूर होतात असे मानले जाते. नवरात्रीमध्ये कुष्मांडा देवीचे स्थान चौथ्या दिवशी केले जाते. या पूजेने भक्त देवीच्या कृपेस पात्र होतात आणि त्यांना चैतन्य व शक्ती प्राप्त होते. कुष्मांडा देवीचे तीन मंत्र आहेत, ज्यामध्ये एक बीज मंत्र आहे, तसेच देवीचे पूजा मंत्र आहे आणि ध्यान मंत्र असे तीन मंत्र देवीसाठी जपले जातात. मैत्रिणींनो, आपल्याला ह्यावरून अशी शिकवण मिळते की देवी कुष्मांडाने स्मितहास्याने विश्व निर्माण करण्याचे मोठे कार्य केलेले आहे. काम कितीही कठीण असले तर कितीही मोठे संकट आले तरी हसतमुखाने सामोरे गेले पाहिजे, असा संदेश आपल्याला देवीचे हे रूप देत आहे. तर आपल्याला ही छोटीशी माहिती, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.